बिबट्याने घराच्या ओट्यावरून हल्ला करून उचलून नेलेल्या चिमुकल्या श्रुतिकचा मृतदेह तब्बल 19 तासांच्या शोधकार्यानंतर सापडला. महिनाभरात 2 बालकांचा बिबट्याने बळी घेतल्यामुळे नागरिकांमध्ये वन विभागाच्या कारभाराबद्दल संताप व्यक्त होतोय. अवघ्या 2 वर्षाच्या श्रुतिक गंगाधर नावाच्या चिमुकल्याला त्याच्या घराच्या ओट्यावरून नरभक्षक बिबट्याने हल्ला करून उचलून नेलं होतं. या घटनेनं संपूर्ण वडनेर परिसरात भीती आणि दहशत पसरली आहे. लष्कराचे जवान आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून श्रुतिकचा शोध घेतला जात होता. अखेर 19 तासानंतर या 2 वर्षाच्या बालकाचा मृतदेह बुधवारी दुपारी जंगलात आढळला आणि सर्वजण सुन्न झाले. याबाबत अधिक माहिती अशी आहे की वडनेर गेट परिसरातील कारगिल गेटजवळ असलेल्या क्वार्टरमध्ये राहणाऱ्या कुटुंबातील 2 वर्षीय श्रुतिक संध्याकाळी घराबाहेर खेळत होता. अचानक जवळच्या झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं क्षणात त्याच्यावरती झडप घेतली आणि जबड्यात पकडून जंगलाच्या दिशेनं ओढत नेलं. काही कळण्याच्या आतच घडलेल्या या प्रकारानं मुलाच्या आईनं हंबरडा फोडला, पण तोपर्यंत बिबट्या अंधारात पसार झाला होता. यानंतर त्याचा शोध घेण्यासाठी जंगल लष्कराचे जवान व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण जंगल पिंजून काढलं. सुमारे 250 ते 300 अधिकारी कर्मचारी मृत बालकाचा शोध घेत होते. त्यासाठी थर्मल ड्रोन, श्वानपथक यांचा वापर करण्यात आला. त्यानंतर बुधवारी दुपारी 3 वाजता श्रुतिकचा मृतदेह जंगलात आढळून आला. श्रुतिकचे वडील गंगाधर लष्करी जवान असून ते मूळचे कर्नाटकचे आहेत. त्यांची 1 वर्षापूर्वीच नाशिक रोडच्या सेंटरमध्ये आर्टरली सेंटरमध्ये बदली झाली होती. श्रुतिक हा एकुलता एक मुलगा होता. मात्र त्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. विशेष म्हणजे मागील ऑगस्टमध्ये वडनेर दुमाला इथं आयुष भगत या 3 वर्षाच्या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यावेळी वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्याचे आश्वासन दिले होते. या मागणीसाठी माजी नगरसेवक केशव पोरजे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी मुसळधार पावसात वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढून जाब विचारला होता. मात्र वन विभागाच्या अजगरासारख्या स्तुत्य कारभारामुळे आज पुन्हा एकदा एका निष्पाप बालकाचा जीव गेलाय, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करतायत. अजून किती चिमुकल्यांचा बिबट्याच्या हल्ल्यात बळी जाण्याची वाट वन विभाग पाहणार आहे, असा संतप्त सवाल देखील स्थानिकांनी उपस्थित केलाय.